आपल्या मित्रासनी सांगतोय, माझा तिच्यावर जीव आहे, तिच्याकडे कोणी बघायचं नाही. आणि हे जे अंडर पॅन्ट कमरेच्या खाली भोंगळ, ह्याला अंडर पॅन्ट बा घेऊन देतोय आणि हे प्रेम करायला लागले. त्याला हगाय बसल्यावर धुयाला येत नाही. परवा माळावर हगाय बसलो होतो, कुत्र माग लागलं, न धुता तांब्या तिथं टाकून पळालं. हं? आणि पोरगीला म्हणतोय आपण वाघ आहे, तेव्हा हागरा वाघ आहे. अरे नालायक हरामखोर. हं? आणि एक कार्ट्यानं तुम्ही पण 2 मिनिटात थांबतो बघा, ऐक जरा नीट सांगणं काळाची गरज आहे आज. काय का आई बापानं का मोबाईल घेऊन दिलाय, कशासाठी मोबाईल घेऊन दिलाय याची जाणीव नाही नालायकानं. आणि रात्री लाईट गेले, आई बापाच्या डोळ्यात धूळ फेकायची, चादर वर.